चित्रकला ही एक साधना आहे, त्यामुळे साधना करणाऱ्यांना ईश्वर प्राप्तीची साधना करणं शक्य होत असावं. कदाचित यामुळेच सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिकलेला एक उत्कृष्ट चित्रकार अध्यात्माकडे वळतो आणि चक्क संन्यास घेऊन ईश्वर भक्तीमध्ये तल्लीन होतो. जे जेचे फेलो, उत्कृष्ट व्यक्तिचित्रण करणारे प्राध्यापक धनंजय वर्मा अर्थात महंत वैद्यराज यक्षदेव बाबा यांची ही कहाणी विलक्षण आहे. झळाळती चित्रकला कारकीर्द वेगात सुरू असताना प्राध्यापक धनंजय सिंग वर्मा यांना अध्यात्माची गोडी लागली. ती इतकी लागली की त्यांनी विवाह सुद्धा केला नाही. त्यांनी महानुभाव पंथाची दीक्षा घेतली आणि आयुष्यभर परमेश्वर प्राप्तीची वाट पकडली. नागपूरमध्ये बरीच वर्षे त्यांनी विद्यार्थ्यांना घडविलं. महानुभाव पंथातील अध्यात्माचा परिस्पर्श, ईश्वराच्या मार्गात रमलेले सात्विकतेची मूर्ती, शून्यत्वाला आत्मसात करीत धर्मकार्याचे आचरण करीत वाठोडा शुक्लेश्वर येथील परमपूजनीय महंत श्री वैद्यराज बाबा यक्षदेव यांचे देहावसान झालं. श्री आर्ट कलावर्गाला बाबा यक्षदेव यांचे आशीर्वाद लाभले आहेत. परमपूजनीय परमपूजनीय महंत श्री वैद्यराज बाबा यक्षदेव यांच्या भेटी प्रसंगाबाबत संचालक सारंग नागठाणे यांनी सांगितले की काही महिन्यांपूर्वी बाबा यक्षदेव यांना त्यांचे डिजिटल पोर्ट्रेट भेट देण्यात आले होते. यावेळी बाबा यक्षदेव यांनी ते डिजिटल पोर्ट्रेट पाहताना कलेची अनोखी आणि प्रेरणादायी व्याख्या सादर केली होती. चित्र काढण्याची कला अनेकांमध्ये असते, मात्र चित्रांमधून चारित्र्य साकारण्याची कला दुर्मिळ असते. श्री आर्ट कला वर्गाच्या बाबतीत त्यांनी बोलताना हे एक सक्षम व्यासपीठ असून अनेक कलाकारांचे हक्काचे व्यासपीठ बनलेले आहे.
धन्यवाद. आपण सर्व आलात आणि इतकी चांगली भेटवस्तू माझ्यासाठी आणली, याबद्दल प्राध्यापक सारंग नागठाणे यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी माझं फक्त पोर्ट्रेटच केलं नाही, पोर्ट्रेट करणारे बरेच आहेत, पण ते काय करतात, लाईकनेस पाहतात. लाईकनेस म्हणजे पोर्ट्रेट नव्हे, याच्यात कॅरेक्टर आहे. कॅरेक्टरमध्ये म्हणजे भावनांची अभिव्यक्ती असते, तर ती सुद्धा सरांनी ती अभिव्यक्ती कॅच केली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा. तसेच आमचे विद्यार्थी मित्र आले, त्यांना सुद्धा भविष्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी असं सातत्य ठेवावं. नेहमी स्केचिंग महत्त्वाचं आहे, आपण स्केचिंग करत राहिलं पाहिजे. म्हणजे बेसिक आपलं पक्कं झालं, आपलं फाउंडेशन पक्कं असलं की त्याच्यावर छान इमारत बांधता येते. म्हणून एलिमेंट्स ऑफ डिझाईन, नाही प्रिन्सिपल्स ऑफ डिझाईन हे आपले मूलतत्व आपण पक्के, आपलं फाउंडेशन पक्कं असलं की तुम्हाला भविष्यात मग काही काळजीच नाही, तुम्ही कोणत्याही दिशेला जा. हं? तुमच्या सर्व पूर्ण संपूर्ण जीवनासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार.
Vidarbha news bureau, Amravati.